आज भूषणाचा सव्वा दिवस आणि सव्या दिवशी आपल्या आंतरवलीसाठी येते काही महाराज मंडळी आलेली आहेत आपण त्यांना विचारू आपण कुठून आलात कशासाठी आलात तुमचं म्हणणं काय आहे आम्ही श्री क्षेत्र साडेतीन तीर्थापैकी एक असणारं माहूरगड या ठिकाणाहून शिखर संस्थान माहरगडचे श्रीमंत परमपूज्य श्री, श्री जी भारती महाराज यांच्या कृपाशीर्वादाने आम्ही या स्वार्थी असणारे नेतृत्व करणारे असे मराठी समाजाचे आरक्षणासाठी रात्रंदिवस झगडणारे आमरण उपोषण करणारे असे निस्वार्थीप्रमाणे ज्यांनी आजपर्यंत हा लढा चालू ठेवला आरक्षणाचा आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या या पाठीमागे सर्वांचा उद्देश हाच आहे की हा मराठांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि सर्व समाज बांधव एकत्रित आला पाहिजे आणि केवळ मराठा समाजच नाही तर सर्व जातीपंत धर्म सर्व एकत्रित या फक्त जरांगे पाटलांनी एकत्रित केलेले आहेत आणि सर्वांचं म्हणणं एकच आहे की सर्व समाजातील सर्व जनतेचं सुद्धा म्हणणं एकच आहे की आतुनात कर्मळ आहे त्यांची की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांनी आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी सर्व समाजासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीमागं सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी आहे आणि त्यांना हे आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सगळे सोयरे यासंबंधी तक्रार गेली लोकर, लोकर केली पाहिजे केंद्राने याची दखल घेतली पाहिजे या ठिकाणी आपल्या आरक्षणासाठी जी तळमळ आहे ही त्यांनी जाणून घेतली पाहिजे केंद्र सरकारने आणि या आरक्षणासाठी लवकरात लवकर तातडीने निर्णय घेऊन सगळे सैऱ्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि या ठिकाणी सर्व समाज बांधव एकत्रित आलो आहोत म्हणून आम्ही महाराज लोकसुद्धा या ठिकाणी आनंद सांप्रदायिक धक्त फक्त पारायण श्री संत नारायणगिरी गुरु बाळगीर महाराज मठ वडगुंपा माहोरकर तसेच श्री संत श्यामगिरी महाराज गुरु ऋषीगिरी महाराज श्री दत्तसंस्थान हरबळ जिल्हा नांदेड तसेच श्री संत ज्ञानेश्वर चैतन्य भारती महाराज गुरु ज्ञा ज्ञान भारती महाराज रानार देऊळू मठसंस्थान आणि तसेच श्री संत आनंदगिरी महाराज गुरु केशवगिरी महाराज मठसंस्थान वासरी जिल्हा नांदेड तसेच श्री संत निर्गुणपुरी महाराज मठसंस्थान शंमतीर्थ जिल्हा नांदेड असे सर्व साधू संत तसेच आनंद सांप्रदायिकच नाही तर सर्व जा समाजाचे संत मंडळी सर्व धर्माचे साधू मंडळींचा सुद्धा या मराठा आरक्षणाला आशीर्वाद आहे आणि पाठिंबा सुद्धा देण्यात आलेला आहे 何で終わ